अ, नमस्कार, मी सध्या आहे घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी. मित्रांनो, ज्या नंदीनं खऱ्या अर्थानं जो नंदी गावाच्या नावानं पळतो घरणिकीचा राजा, देशभरामध्ये असंख्य चाहते आहेत घरणिकीच्या राजाचे. आणि खऱ्या अर्थानं घरणिकेचा राजाचा संघर्ष चालूच होता बऱ्याच दिवसांपासून गुलालासाठीचा आणि नुकतंच झालेल्या नऊ बारा भुरकवडीच्या मैदानामध्ये अ, राजा फायनलला पात्र ठरला. तर त्या संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत आणि खऱ्या अर्थानं पुसेगावचं येणारं हिंदकेसरी मैदान त्या संदर्भात काही दादांचं नियोजन झालेलं आहे आहे का, पैऱ्यासाठी काय त्यांचं ठरलेलं आहे का, या संदर्भात आपण दादांशी बोलणार आहोत. बघूया आपल्याला दादा काय सांगतायत ते. नमस्कार दादा, पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत घरणिकी या ठिकाणी घरणिकीच्या राजाला बघायला.
नमस्कार.
एक संघर्ष योद्धा म्हणून ज्या नंदीनं एक नाव कमावले आणि त्याचा संघर्ष अजूनपर्यंत चालूच आहे. दादा, पहिलं तर सांगा की अं, घरणिकीच्या राजाने असंख्य चाहत्यांच्या मनात एक वेगळं स्थान आहे या नंदीविषयीचं.
ते आता कसं आहे, गरिबाचा बैल ह्या दृष्टीनं माणसं जास्त म्हणजे प्रेम करते ते.
तर फॉर्च्युनरच्या एवढ्या मोठ्या मैदानात माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा घरणिकीच्या राजाचं नाव एवढ्या लाखोंच्या संख्येनं पब्लिक असताना नाव घेतलं, काय भावना होती त्यावेळची?
तर आता आता कसं आहे ते आपल्याला शब्दात मोजता येणार नाही ते ना, कारण अभिमान आहे त्याचा सर्वांना, गावाला म्हणा, घरणिकीचं गा नाव त्यांनी घेणं म्हणजे एवढं भाग्य कुणाचं आहे हो?
लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीत हे नाव.
कोणाचं? लाखो प्रेक्षकांना आज आज ते मुख्यमंत्री होते पहिले, आता उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत.
उपमुख्यमंत्री. हं.
तर त्यांनी नाव घेणं म्हणजे लय मोठं आपण अं, भाग्याचं म्हणावं लागेल.
अ, पण नक्की त्या दिवशी फॉर्च्युनरच्या मैदानात म्हणजे काय झालं? गटाला पण गाडीनं
आत- अं, गटाला गाडीनं खाल्ला मार, पण काय आता काय थोड्या अडचणी आहे त्या, त्या आता सविस्तर काय आता मोरे सरकार सांगतील.
चालते. आणि हा संघर्ष चालू असतानाच नुकत्याच आता अ, भुरकवडीच्या नऊबाराच्या मैदानात पुन्हा एकदा राजानं कमबॅक कमबॅक केलाय आणि पुन्हा एकदा गुलाल घेतला, फायनलला पात्र झाला. काय सांगाल तो अनुभव, ते मैदान?
कसं आहे आता दोन तीन मैदान आपण मार खाल्ली होती, कालच्या पा- मैदानाला आपण केला गुलाल झाला. आपण आता म्हणजे कसं आहे, थोडं थोडं दिवस आपल्याला ऊन जसं पडेल तसं आपण सुरळीत येणार, त्यामुळं काय आता एवढं वाटत नाही.
आणि आता
म्हणजे विषय काय आहे हा, थोडे दिवस असते, चार दिवस असू जर चार दिवस ऊनच असतातच, त्यामुळं थोडे दिवस जरा थांबावं बी लागते.
त्याचं नियोजन कसं झालेलं त्या दिवशी पैऱ्याचं, त्या मैदानाचं?
ते धनाजी पिसाळ अधिक पोर तुमचे युट्यूबर म्हणजे तुमचे भाऊच म्हणा थोडक्यात, त्यांनी ते केलेलं होतं अगोदरच, केव्हा केलं होतं मला काय माहिती नाही, मला पुन्हा सांगितलं त्यांनी.
हा, कसं वाटला पळ दोन्ही जोडीचा त्या दिवशी?
आता ते जोड पळत्या म्हणल्यावर ना कोणाला म्हणजे सांगता येत नाही की ही कशी पळते ती.
म्हणजे तुम्हाला वाटलेलं फायनल हो म्हणजे घेणारच गुलाल त्या दिवशी?
घेणार होय होय.
गाडी कसं आहे, गटाला पळाली का कळतंय ना गाडी बाबा फायनलला राहते का नाही ते. आम्हाला पहिलंच कळलं गटाला पळी पळवल्याच की गाडी फायनल आपली राहते.
आणि दादा खऱ्या अर्थानं पुसेगावचं येणार हिंदकेसरी मैदान त्याच्या अगोदर अं, राजानं गुलाल मिळवून दिला, एक आश आशा लागली किंवा आशेचा किरण दाखवलं एक की पुसेगावच्या मैदानात <clears throat> काहीतरी चमत्कार दिसणार, राजा करेल चमत्कार, अशी आशा लावली राजानं. काय सांगाल याबद्दल?
कसं असेल तर तर चमत्कारापेक्षा सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मोठा असतोय. ज्याच्याकडे सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे त्यांना कोणी रोखू शकत नाही तसं, कारण अनुभवलेला आहे. प्रत्येक वेळेला नवीन चेहरा तिथं आलाय न म्हणजे अं, एक नंबरला, म्हणजे पहिलं नाही कोण राहिलेलं असं होतंय ना.
हा.
त्यामुळं ज्याच्याकडे सेवागिरी महाराज वळतील त्याचं निश्चित आहे.
हम्म. दादा आम्ही बऱ्याच जणांच्याकडून ऐकतोय की डिसेंबर महिना उजाडला की सगळ्यांचं लक्ष लागतं ते पुसेगाव हिंदकेसरी मैदानाकडं. दादा तुम्ही सांगा, तुमचा एवढा अनुभव आहे, एवढा जास्त वर्षांचा तुमचा अनुभव आहे, तुम्ही जाणकार आहात या क्षेत्रातलं, एक मालक आहात. दादा काय वेगळे पण आहे हो या मैदानात, मैदानाबद्दल?
ह्या ह्या मैदानाचं वेगळे पण एवढंच की तत जर बैल गोलालात राहिला सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं तर ते वर्षभर मग गो- बैल गोलालातच राहतो. ही वेगळं पण आहे त्यातलं.
म्हणजे वेगळे पण काय नियम?
आणि कसं आहे ते कोणाला करता बी येत नाही आणि घेता बी येत नाही.
हम्म.
ते न- जे जे नशिबाचे अधिक सेवागिरी महाराजाची साथ असेल तर तसं ते आपल्याला मिळतंय. आणि तसं आपण तीन वर्ष तसं गुलालात राहिलोय.
होय.
ही अंदाजे चौथं वर्ष आहे.
तीन वर्ष गुलालात आहेत.
हा तीन वर्ष गुलालात आहे, चौथं वर्ष यंदा आहे आपण तसं.
सलग तीन वर्ष गुलालात राहिले.
सलग तीन वर्ष राहिलो.
त्यावेळी कोणकोणते म्हणजे बैल हो नंदी?
अं, पहिल्या वर्षी वडकीचा गणा होता, तेव्हा मला वाटतं राजा आदत होता, तेव्हा राहिलो होतो आपण पहिल्या वेळा.
हा. हा. ते पहिल्या वेळेस. नंतर
दुसऱ्या वेळेला हरण्यासंग एक नंबर केला आणि तिसऱ्या वेळेला अर्जुन बरोबर चौथा का पाचवा नंबर झाला.
म्हणजे गुलाल ही झालेलं नाही, कंटिन्युअस सातत्यपूर्ण असं
ते गुलाल आहेच आपल्याला. हा म्हणजे आपला राजा पळतोय असं थोडक्यात गुलाल आहे आपल्याला त्यातला. मग सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद राजा आहेच.
आशीर्वाद आहे. यावेळेस झाले का नियोजन टॉपचं?
झालंय झालंय नियोजन.
नक्कीच आपण अ, सदिच्छा तुम्हाला त्या मैदानासाठी.
हम्म.
अ, दादा बाकीचे मैदान आपण बरेचसे बघतो, पण सगळेजण असे म्हणतात तुम्ही सांगितल्याप्रमाणे की त्या मैदानात गुलाल भेटला ना मग वर्षभर गुलाल नाही भेटला तरी चालेल. काय म्हणजे नक्की तुम्ही आशीर्वाद तर म्हणताय की
ते कसं आहे, एक आपले टीम कशी क्रिकेटची वर्ल्ड कप जिंकते तसं ते आपल्या बैलगाडी क्षेत्रातलं पुसेगाव एक वर्ल्ड कप आहे.
तसं वर्ल्ड
त्यामुळं तिकडे समज वळते ते आणि त्यातनं त्यातला आशीर्वाद मिळणं कठीण राहतंय ना, त्यामुळं तसं ज्याला आशीर्वाद आहे तो व्यवस्थित आहे.
हा. नियमामध्ये काय बदल असतो तिथं, म्हणजे इतर मैदानापेक्षा काही वेगळे पण असतं नियमामध्ये?
नियमामध्ये त्यातले कमिटीची सर्व माणसं असते ती, म्हणजे बाहेरचं कोण शक्यतो नसतं.
हा. मग नियम वेगळे का?
म्हणजे आम्हाला म्हणजे बघतोय असं तरी दिसतंय, म्हणजे अगोदर काय असेल ते खरं, पण त्यांचं तीच असते ती समजे आपले.
हा. हम्म. म्हणजे नियम वेगळे असतात का तेच असतात काय असते?
नाही नाही ते तेच शासनाच्या धोरणानुसार समजा असते, पण फक्त समधी त्यांची ती मान करते ते आपले हँडल त्यांची ती गावचीच करते ती, बाकी दुसरे नाही ते.
म्हणजे हं, गावची, बाकी दुसरं बाहेरचं कोण नसते. अं, बैलगाडा मालकांसाठी ही वेगळे नियम असतात काय किंवा ड्रायव्हरसाठी?
नाही नाही हाय तीच आपलं पहिलं जे नियम आहेत तीच नियम आहेत.
आणि आता आम्ही बघितलेल्या माहितीनुसार की ह्यावेळीची अं, पहिला नंबर म्हणजे हिंद केसरीचा मान ज्या अं, बै म्हणजे बैलजोडीला मिळेल त्याच्यामध्ये जो ड्रायव्हर असणार त्याला पण हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून किताबाचं त्यांनी ह्यावेळी एक ऍड केले.
नवीन केलं ती चांगली गोष्ट आहे ना, केलं पाहिजे केलं पाहिजे केलं पाहिजे.
म्हणजे हा निर्णय तुम्हाला कसं वाटतंय, चांगला?
मग चांगला आहे, चांगला निर्णय हा चांगला आहे, कारण ड्रायव्हरला सुद्धा वाटलं पाहिजे ना, त्याचं भविष्य आहे उद्या, त्याला बी मान सन्मान मिळतोय ना. आज तो म्हणणार मी किती वर्ष शेपट फिरवत बसू, माझं बी एक क्रेज आहे, मग ती त्याला त्याचा त्याला ती मान मिळाला म्हणजे ती बी चांगली गोष्ट आहे ना.
आता पुसेगावला सगळे टॉपचे नंदी असतात, सगळे म्हणजे जवळ जवळ आसपासचे म्हणू नका, पण तरी पण बाराशे अं, एक वर थांबवली नोंद, म्हणजे त्यांनी नोंदणी तेवढीच ठेवली बाराशे एक गाड्यांची बहुतेक. मग अ, ते मैदानाचं टायमिंग आणि ते संपतं का वेळेमध्ये का जास्त वेळ होतो?
नाही नाही होतं की टायमात होतं, म्हणजे दिवस मावळाच्या टायमाला फायनल घेते तीच ते.
सुरुवात एवढ्या गाड्या असून पण सुरुवात किती?
एवढ्या गाड्या असून सकाळी सातला पहिला गट सुटतो त्यांचा. पुश हो सात वाजता तो सुटणारच, मागपुढं करतच नाही ते.
सात वाजता फिक्स त्या टायमिंगला सुटणारच, मागं पुढे अजिबात.
एवढं गट आता मला वाटतं एकशे वीस गट पळायचा इथं बाराशे गाडी म्हणल्यावर ना, मग ते तेवढ्या गटाला किती उशीर लागणार आहे ना.
हा, बाराशे एक.
मग दहानं जरी लॉट गेलं तरी किती बारा लॉट बारा वेळा जायचं आहे माणसाला.
मग हे आणि असं दादा मोठं मैदान असलं की बघा की नियोजन पण आता तुम्ही सांगताय ते गावच किंवा त्यांची कमिटीच करते, मग हे सगळं कसं मॅनेज होतं? एवढं मोठं मैदान, प्रेक्षक पण भरपूर असतील मग.
ते कसं आहे आता ते सेवागिरी महाराजावर अवलंबून राहते, ते काय कसं बुद्ध्या देईल तसं ते राहतंय ना, त्यामुळं तिथलं मॅनेज करते ती.
होतच आणि मॅनेज.
होत होत आणि सर्व मला वाटतं ते खाली झेंडापंच असते ते चांगली माणसं आहेत एकदम.
कोण असतात झेंडापंच? हेच असतात
मला नाव आठवत नाही ते, पण चांगली माणसं असते ती, चांगली बोलते ती, चांगलं सरळ व्यवस्थित सोडा बैल.
म्हणजे धनवडे बापू असतात ते असतात काय झेंडापंच?
नाही नाही धनवडे बापून असते त्याच गावची असते
हा, म्हणजे ते वेगळे, पण की त्याच गावची सगळी ही असणार त्याच्यामध्ये.
ते, सगळे असते ते, ते हँडल त्याच गावची समधी करते ते.
बरोबर, बाकीच्या मैदानामध्ये फिक्स असं शक्यतो,
हा म्हणजे बाकीच्या मैदानामध्ये मग झेंडा पंच वेगळं ह्या गावचं त्या गावचं असते ती, पण तत नाही, तत त्यांची ती स्वतः करते.
पण तिथं तसं होत नाही. आता ह्या मैदानाविषयीच काय अपेक्षा ठेव ठेवली तुम्ही?
अपेक्षा काय नाही आपण ठेवत नाही, कसं आहे गुलाला आपल्याला मिळावा एवढीच सेवागिरी महाराजाला प्रार्थना करतो आपण.
सरावाचं हे कसं करणार काय आता ते?
सराव आजच तीन फेरं टाकले, तर आता सोळा तारखेलाच पळायचं, नऊ तारखेला पळवला तीन फेरं झालं, आता आज केलं तीन फेरं टाकलं, आता सोळा तारखेला फडाव जायचं.
आणि तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पैरा आणि ड्रायव्हर हे फिक्स आहे ह्यावेळी पण?
हाय की
फिक्सच आणि टॉपचंच आहे.
हाय हाय चांगलं आहे आपलं नियोजन, आपल्याला कसं आहे बऱ्यापैकीच आहे म्हणायचं आपलं,
नक्की. दादा, पहिल्यापासनं घरणिकीचा राजा अं, म्हणजे कायम गुलालात राहणारा हा नंदी आहे, परंतु काही दिवसापासून हा संघर्ष चालू आहे. दादा, तुम्ही आता एवढा अनुभव आहे तुमचा, राजाला रोज बघताय, तुम्ही विचार करता त्यावेळी तुम्हाला काय वाटतं, काय अडचण येते त्याच्यामध्ये, कशामुळे होते सगळं थोडं बोला.
कसं आहे, थोडंफार माग मोर राहतं, थोडंफार कसं होतं, काय वेळा आपल्या चुका राहते त्या. बैल हा पळतोय तेवढाच पळतोय, बैल कमी पळत नाही, पण फक्त काय आपल्या चुकामुळं शेवटी बॅड लक, नशीब खराब, दिवस खराब असं बी होऊ शकतंय.
हम्म.
बॅड लक थोडक्यात म्हणायची ह्या गोष्टी.
म्हणजे चुका कशा स्वरूपात, म्हणजे कशामध्ये चुका वाटते त्या?
चुका होत्या त्या काय आपल्याकडं होत्या त्या, काय पायऱ्याकडं झाल्या तरी काय आपल्याकडं सोडताना व्हायच्या, काय थोड्याफार आपल्या, मग ती चुका आपल्याच झाल्या.
बरोबर. आणि
ते बैलाच्या चुकीमुळे काय गाडी मरत नसते, मग हाय तेवढाच पळतोय बैल.
राजाचा पळ पहिल्यापासून आहे तेवढाच आहे. अं, दादा, जेव्हापासून काही प्रेक्षकांच्या किंवा काही जणांच्या कमेंट अशा येतात की जेव्हापासून दादांनी स्वतःकडे नियोजन घेतले तेव्हापासून अं, राजाला अडचण येते, त्याला उत्तर काय द्याल?
तसं काय नाही म्हणता येणार नाही, तसं भरपूर गुलाल बी झाल्या, तसं काय नाही, अडचण नाही ते येत, पण थोडंफार संघर्ष राहतो जरा. मा कसं आहे, बैल गुलालात नसला का पायऱ्याला अडचण येते, नेहमी ध्यानात ठेवायचं कोणालाही. आणि काय थोडा दिवस महिना दोन महिना प्रत्येकाच्या वाट्याला येतातच, त्यामुळं ते एवढं आपण बी मनाव घ्यायचं नाही. चाहता वर्ग घेतो मनाव, पण चाहत्या वर्गानं बी विनंती आहे माझी, एवढं मनाव घ्यायचं नाही. चढ उतार माणसाच्या जीवनात आहे, कोणालाही संपलेला नाही भोग, हा संपलेला नाही कोणालाही, आणि तेवढं दिवस आपल्याला भोगावं तर भोगावंच लागते.
आणि नियोजनामध्ये असं जर त्यांचं आलं तर नियोजनामध्ये असं काय एवढा फरक पडणार आहे की म्हणजे पहिला त्यांना तुम्ही घेतल्यापासून आणि सुरुवात सुरुवातीला ज्यांच्याकडे होता त्यांच्याकडून तुमच्याकडे घेतला, काय एवढं अंतर पडलं असेल का?
नाही नाही तसं काय काहीच नाही. काय बैल आहे ती तीच आहे ती की पहिली बी तीच बैला संघ पळत होता, आता बी त्याच बैला संघ पळतोय. पण फक्त काय असतंय, थोडे दिवस बॅड लक असतंय, बॅड लकला आपण जरा धीर द्यायचा असतोय, जरा दमाने घ्यायचा असतोय.
त्याच्यामुळे काय
थोड्या दिवस म्हणजे कुठंतरी मैदानात थोडाफार काढायचा बैल, थोडे दिवस विश्रांतीवर ठेवायचा, काय म्हणजे त्याला रेसल द्यायची, हे करावं लागतं. आणि हे के केलेलं काय वाईट नाही.
अं, आणि पहिऱ्यामध्ये पण कसं नंदी बघताना तुम्ही स्वतः काय बघता, म्हणजे पळ बघताना जुळून आलं पाहिजे सगळं नियोजनामध्ये?
कसं आहे ते फाटी, अधिक त्या फाटीची लांबी, अधिक ती चढ उतार, हे बघूनच पायऱ्याच करावं लागतं.
हम्म.
कारण मातीची आहे का दगडाची आहे हे बी बघा.
कारण राजाचा पळ बघूनच तुम्ही सगळं ठरवत असाल, त्याच्या जोडीलाच हे झालं.
हा, जोडीला क कुठला पाहिजे आपल्याला, काय नाही आपल्याला दगड असो, माती असो, चढ असो, आपला बैल हाय त्या स्पीडनं तेवढ्या पळतो तर तेवढ्याच पळतो. बाकीच्या बैलाला बघून आपण ते बैल तिथं घालायचा.
आणि दादा, आतापर्यंत तुम्ही सांगताय जेव्हापासून तुम्ही स्वतःकडे नियोजन घेतलं किंवा तुम्ही सगळे दादा तुम्ही म्हणजे तुम्ही करताय नियोजन, तर तुम्हाला पाहिजे असा पहिरा आणि कधी असा नकार येतो असं होतं का?
होते काय वेळा होते बी, नकार बी येते.
मग त्यावेळी कसं करता मग नकार आल्यानंतर?
तर नकार आला दुसरे बघायचा, कारण क्षेत्र आहे हे थांबता येत नसतंय ना बाबा. एक नाही म्हणला तरी दुसऱ्याच घराला कुठंतरी बघितलंच पाहिजे ना.
बरोबर आहे. दादा, तुम्ही मगाशी सांगितलं की तीन मैदानांचा म्हणजे तुम्ही उल्लेख केला, तीन वेळेला म्हणजे कायम अ, राजा गुलालात आहे पुसेगावच्या मैदानामध्ये हिंद केसरीच्या.
हम्म.
तर अ, ज्यावेळी गुलालात होता म्हणजे पहिल्यापासूनच, त्यावेळी बऱ्याच जणांची तुम्हाला पहिऱ्यासाठी फोन येत असणार, तुम्ही होय म्हटला असणार.
हा.
पण आता तुम्ही सांगितलं की संघर्ष प्रत्येकाला आहे, गुलालाच नाही भेटला की संघर्ष पुन्हा चालू होतोय. तर मग अ, तुम्ही ज्यांना पैरा दिला हा त्यांना जर तुम्ही आता फोन केला तर फोन न उचलणं किंवा काहीतरी वेगळंच कारण सांगणं किंवा पैऱ्याला नाही म्हणणं, अशा अडचणी येतात का तुम्हाला? आणि कसं फेस करता? आणि दुसऱ्या म्हणजे बैलगाडा मालकांना पण सांगा, अशी परिस्थिती कुणावर आली तर त्यांनी पण काय शिकलं पाहिजे ह्या सगळ्या तुमच्या परिस्थितीमधून?
कसं आहे, ही घटना होत राहते त्या, आणि ह्यातनं एकच शिकाय मिळतंय की आपला बैल कसा गुलालात ठेवायचा ही जजेंद्र जनतेनं बघितलं पाहिजे. आपला बैल गुलालात राहिला संपला विषय पायऱ्यांचा. गुलाल नसला का आपल्याला पायऱ्याला अडचण येते तर येते त्याच, ही प्रत्येकाच आहे.
पण तुम्ही पण तुम्ही दिलं ती पण नकार देतात का?
नकार देते ती.
मग तेव्हा तुम्ही म्हणणार की की मी तर दिलेला माया तर तुम
नाही, कसं असतंय आपलं बॅड लक असतं त्या वेळेला, त्यावेळेला कोणीही आपल्याला नाही म्हणू शकतं. आपलं बॅड लक म्हटलं का बाकीच्यांना काय नाहीच होते, ते म्हणणार काय झालं, ह्या झालं, त्या झालं, रिवर्स आला, इकडे गेला, तिकडे गेला, हे प्रत्येकाचं असतंय ना. मग ते ते दिवस आपण काढ तसं सोसावं लागते हो.
दादा, आतापर्यंत तुम्ही सांगितल्यानुसार तुम्ही उन्हाळा बघितलेत, पावसाळा बघितलेत, संघर्ष बघितलाय, सगळ्या गोष्टी बघितलेत. पण आता पुन्हा एकदा म्हणजे तुम्ही स्वतः सांगताय की कितीही काही झालं तरी राजाचा पळ पहिल्यापासून आहे तेवढाच आता पण आहे. जे रिव्हर्स म्हणताय ते तसा रिव्हर्स राजा आलेलाच नाही. तर मग ह्या सगळ्या गोष्टी इथून पुढे राजा कंटिन्युअस गुलाला तर राहिला, तर तुम्ही म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला जे अनुभव आले त्याच्यानुसार तुम्ही काय काळजी घ्याल इथून पुढं ह्या सगळ्या गोष्टीचं हे करताना? कारण आताच न- गुलाल मिळ- मिळाला फायनलचा राजा, त्यामुळे तसं म्हणता येत नाही की रिव्हर्स आला, पुन्हा एकदा कमबॅकचं दिसतंय सगळं चिन्ह.
हा.
तर तुम्ही कशा पद्धतीने जाल, कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्याल इथून पुढं? म्हणजे आता तुम्ही सांगताय ज्यांना तुम्ही दिलं त्यांच्याकडून पण नकार येतेत, मग तसं पुन्हा होऊ नये यासाठी पुन्हा पहिल्यापासूनच इथून पुढं आता काय काळजी घेणार तुम्ही?
काळजी आता म्हणजे सावध वागावंच लागणार आहे ना ह्या गोष्टीला, आपल्याला सावध राहिलं पाहिजे आणि प्रत्येकाने सावध राहावं. नाही ते फॉर्च्युनरच्या मैदानाचा झाला विषय समजाने बघितलं काय झालं काय नाही ते कशाला आता उघडत बसा आपण, पण ते झालं गेलं संपला विषय तो.
त्याच्यामुळं आणि विश्वासाचा तर भागच इथं खऱ्या अर्थानं.
कसा हे मग का बैलगाडी क्षेत्र ही कुणाचं नाही ना, कुणाचं कोणी नसतंय, हे आम्हाला कळलंय.
पण दादा, विश्वासाला किती महत्व होतं ना आता किती राहिले हे म्हणजे
कसं आहे, विश्वास आहे, विश्वास चालतोय, हा विश्वास मी नाही म्हणू नका, पण चालतोय. जग संपल विश्वास नसला तर.
पण थोडंफार हाय त्यातनं बी.
त्यामुळे सावधगिरी तुम्ही इथून पुढं इथून
सावधगिरी सावध राहणार इथनं पुढं आम्ही कंटिन्यू सावध राहणार.
घरणिकेच्या राजाविषयीचं प्रेम अखंड महाराष्ट्रातून आहे, त्याच्यावर पहिल्यापासून आहे, आता आहे आणि पुढेपर्यंत राहणार पण आहे.
हम्म.
तर मागच्या मैदानामध्ये आपण आम्ही सगळ्यांनी बघितलंय का बाईटमध्ये की अनेक जण येतात, तुम्ही सांगितलं पण त्याच्यामध्ये पावतीसाठी म्हणा किंवा पैशाच्या स्वरूपात किंवा ती माया म्हणा किंवा प्रेम म्हणा राजावरती असणारं, एवढं सगळं चाहते येतात तुमच्यापाशी बोलतात, एवढ्या सगळ्या लांबून लांबून येतात, तर या चाहत्यांविषयी काय सांगाल?
तर चाहत्यांचं प्रेम अफाट आहे. पण ब- बऱ्याच जणांनी बी आपल्याला म्हणजे तसं पैसे बी देतात माणसं, घरी येऊन देतात ते पैसे, काही जण पोखरून देते ते. आपण असं नाही की हे तर अं, मला वाटतं बरेच जण पोती देते ते. मला वाटतं मोहोळच्या माणसानं आम्ही पेनूरला गेलो तेव्हा अं, स ह्याचं पेंडीचं पोतं आम्हाला मोहोळमधनं आणून पेनूरमध्ये दिलं होतं. मग किती प्रेम आहे बघा.
एवढं अंतर.
पुन्हा इथल्या आमच्या तालुक्यातल्या माणसं घरी आली होती म्हणजे सत्कार करायला, तर ती साडी पैसे घे दिला आम्हाला. पुन्हा परवाच्या मैदानात अं, माळशिरसच्या ते माणसानं चिठ्ठी टाकायला म्हणला माझ्यातर्फे पैसे देतो. हे असे माणसं लय आहे ती तसे, चाहता वर्ग जास्त आहे आपला. आणि कुठेही तुम्ही जावा तिथं राजाचं नाव निघणारच.
बरोबर आहे. आणि खऱ्या अर्थानं हेच प्रेम आपल्याला पुरणार असते, बाकीच्या गोष्टी येतात जातात.
पैसा आज आहे उद्या नाही, प्रेम मिळणं महत्वाचं आहे, माणसं जोडणं महत्वाचं आहे. आणि माणसं तुटणं आम्ही तरी स्वतः माणूस तोडणार नाही आणि तुटून देणार बी नाही. आम्ही जोडत जाऊ माणसं, पण तोडणार नाही मी असेपर्यंत तरी. मग पोरांच्या कारकिर्दीत काहीही हो, पण माणसं जोडतच जाणार आपण.
माणसं ही श्रीमंती कशातही मोजता येत नाही दादा.
शी श्रीमंती कसं आहे पैशात मोजता येत नसते. पैसा आज आहे तर उद्या नाही ते. त्यामुळे हे आपण पैसे आम्ही बाजूला विषय ठेवलेला आहे. कारण आज सव्वा कोटी घेऊन आम्ही निवांत राहिलो असतो बंगलं बंगलं बांधून, पण आम्ही कशात उतरलो ह्यात उतरलोय ना. त्यामुळे पैसा बाजूला ठेवला आम्ही. आम्ही प्रेम आणि आशीर्वाद माणसांचा घ्यायला शिकवलोय आणि तेवढंच आम्हाला पाहिजे. तुम्ही आशीर्वाद द्या, त्या आशीर्वादाच्या जोरावर आम्हाला काय ना मिळू द्या, पण आम्ही हाय असं तुमच्या बरोबर राहणार.
आणि ते समाधान पण वेगळं असतं ना त्याच्यामध्ये, पुरून उरणार असतं.
ते समाधान लय वेगळं, ते त्या समाधानाला मोजता येत नाही.
आणि पहिल्यापासून राजाची एक दहशत होती, पहिल्यापासून होती, आता पण आहे. आणि खऱ्या अर्थानं पुसेगावसाठी पुन्हा एकदा आता अशीच एक सगळ्या चाहत्यांना एक आस लागली की आता नऊ बाराचं मिळालेला गुलाल, पुसेगावचं येणारं हिंदकेसरी मैदान पुन्हा एकदा राजा जसं कायम गुलालात राहिला त्या मैदानामध्ये, तुम्ही म्हटला सेवागिरी महाराजांचा आमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे, तसाच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो की पुसेगाव मैदानामध्ये पण अशाच पद्धतीनं जसं पूर्वीपासून जे गुलालात राहिलं तसाच घरणिकेचा राजा पुन्हा एकदा प्रेक्षकांना चाहत्यांना एक आशीर्वाद मिळू देत आणि पुन्हा एकदा गुलालात राहू देत जसा पहिल्यापासूनच.
गुलालात गुलालात माणसांच्या प्रेमाच्या किंवा आशीर्वादाच्या जोरावर राजा हा गुलालात राहणार.
आणि राहणार म्हणजे राहणारच.
दादा, अ, खरंच अ, पुन्हा एकदा आपण सदिच्छा व्यक्त करूया. तुम्ही जशी अपेक्षा केली तसं पुन्हा घडू देत, जसं पहिल्यापासून घडतंय तसं. आणि तुम्ही आम्हाला आज पण वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी आभार मानते. Thank you.
नमस्कार.